दादरच्या Shivaji Park परिसरामध्ये जोरदार बॅनरबाजी झाली आहे. मराठी माणूस जागा हो, रात्र वैराची आहे असा मजकूर या बॅनरवर लिहिलाय. आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर लागलेले हे बॅनर्स लक्षवेधी ठरतायत. या ठिकाणहून आढावा घेतलाय प्रतिनिधी मयूर राणे यांनी.
मुंबई महानगरपालिकेचा बिगुल आता कधीही वाजू शकतो. त्यात आता दादरच्या पार्क परिसरामध्ये अ, सर्वांचे लक्ष वेधले आहे ते एका छोट्याशा बॅनरने. तुम्ही पाहू शकता Dadar Shivaji Park परिसरामध्ये अ, एक पोस्टर लावण्यात आलेला आहे. त्याच्याकडे सध्या आता सकाळी सकाळी सगळ्यांचे लक्ष आहे ते वेधलेले गेलेलं आहे. त्या बॅनरवर असा मजकूर लिहिला आहे की पायाखालची जमीन एकदा गेली की ती परत मिळत नसते, मराठी माणसा मुंबई वाचव, ही तुझ्या अस्तित्वाची शेवटची लढाई आहे, यावेळी तुला मराठीसाठी एकत्र यावंच लागेल. असे जे पोस्टर्स आहेत ते सध्या आता Dadar परिसरामध्ये सर्वत्र पाहायला मिळून आलेले आहेत. पाहायला गेलं तर आता अ, अ, काही दिवसामध्येच मराठी काही दिवसामध्येच आता अ, जो बिगुल आहे अ, म-, निवडणुकीचा तो आता वाजण्याची शक्यता आहे. त्यासाठी आता काही निनावी बॅनर आहे ते या Dadar परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. याच्याकडे आता सगळ्यांचे आहे ते लक्ष आता सध्या आता अ, वेधलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन रोहित मुराणे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.